बघा, गौरवचे वय त्याच्या बहिणीच्या वयापेक्षा दोन वर्षांनी कमी आहे. त्यांच्या वयांची सरासरी अकरा वर्ष, तर गौरवचे वय किती असा प्रश्न. मित्रांनो, बहीण आणि भाऊ आहेत, ही बहीण आणि हा गौरव. आता गणित काय म्हणते, गौरवचे वय त्याच्या बहिणीच्या वयापेक्षा दोन वर्षांनी कमी. हे समीकरण स्वरूप मांडायचं कसं? जर बहीण एक्स वर्षाची तर हा गौरव त्याच्या बहिणीपेक्षा दोन वर्षांनी लहान, म्हणजे एक्स वजा दोन. हे गौरवचं समीकरण, बहिणीचं वयाचं समीकरण एक्स. ओके, आता त्या दोघांच्या वयांची सरासरी अकरा वर्ष, दोघांच्या वयांची एकूण बेरीज किती सर? तर या सरासरीला हे दोघं असल्यामुळं दोन गुणा बावीस वर्ष, अर्थात बावीस वर्ष ही दोघांच्या वयाची एकूण बेरीज. ओके, आता हे जे समीकरण इथं मांडले आपण हे अधिक स्वरूपात मांडा, कारण तर ही बावीस वर्ष दोघांच्या वयांची एकूण बेरीज आहे. हे समीकरण इथं अधिक स्वरूपात एक्स वजा दोन अधिक कंसामध्ये एक समोर बावीस, कंसातून काढा एक्स वजा दोन अधिक एक्स बराबर बावीस, एक्स एक्स मोजा दोन आहेत म्हणजे दोन एक्स. आता हे वजा दोन समोर बावीस, दोन एक्सला एकटं करा, बावीसकडे जाताना हे वजा दोन अधिक स्वरूपात मांडावे लागतात सर. ओके, लक्षात आलं तुमच्या? आता बघा, ही बेरीज चोवीस, एक्सला एकटं करा, चोवीसकडे जाताना हे दोन आता भागीला मांडा, हा भाग जातो बारानं, एक्स म्हणजे बारा. अर्थात ह्या बहिणीचं वय बारा वर्ष आणि या समीकरणात आल्या एक्सची किंमत टाका. जसं की लक्ष द्या, एक्स वजा दोन म्हणजेच बारा वजा दोन बराबर दहा वर्ष. हे कोणाचं वय असणार हो? या गौरवचं. प्रश्नामध्ये गौरवचं वय किती असा प्रश्न, दहा वर्ष, हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.